नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Aganvadhi supervisor 2025च्या दृष्टीने अंगणवाडी केंद्रात ठेवायचे विविध रजिस्टर्स व रेकॉर्ड याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणींना शेअर करायला सुद्धा विसरू नका. बघा, या Aganvadhi supervisor या पदासाठी तुम्ही देखील अर्ज केलेला आहात. 102 पदासाठी आपण अर्ज केलेला आहोत. तर प्रत्येक घटक आपण सूक्ष्म पद्धतीने या ठिकाणी आपल्या या चॅनलच्या माध्यमातून व आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अभ्यासणार आहोत. बघा, आज आपण एकूणच अंगणवाडी केंद्रात ठेवायचे विविध रजिस्टर्स व रेकॉर्ड कशा पद्धतीने आहेत ते याबद्दल संपूर्ण सविस्तर या ठिकाणी आपण माहिती जाणून घेऊया. बघा, तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर ही माहिती आहे. अंगणवाडी केंद्रात ठेवायचे विविध रजिस्टर्स व रेकॉर्ड याबद्दल देखील तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न हमखास विचारू शकतात, त्यामुळे डिटेलमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. बघा, अंगणवाडी कार्यकर्तीला शासनाच्या सूचना आणि मार्गदर्शनानुसार अंगणवाडी केंद्रात पुरवण्यात येणाऱ्या सेवाबाबतचे रेकॉर्ड आणि रजिस्टर्स हे ठेवावे लागतात. या अंगणवाडी कार्यकर्तीला कशा पद्धतीने जे काही शासन सूचना देतोय त्या शासनाच्या सूचनेनुसार व मार्गदर्शनानुसार आपल्या अंगणवाडी केंद्रात पुरवण्यात येणाऱ्या ज्या काही सेवा आहेत त्या सेवाबाबतचे रेकॉर्ड आणि रजिस्टर्स या अंगणवाडी कार्यकर्तीला ठेवावे लागतात. बघा, अंगणवाडी केंद्रातील रेकॉर्ड आणि रजिस्टर्समुळे खालील माहिती प्राप्त होते. या रजिस्टर्समुळे व रेकॉर्डमुळे कोणकोणते माहिती प्राप्त होते? या ICDS योजना ही समाजातील कोणत्या घटकांपर्यंत पोहोचते व याची हाताळणी कशी करावी हे देखील या रजिस्टर्स किंवा रेकॉर्डमुळे निर्धारित केले जाते. ICDSच्या या ज्या सेवांमध्ये सुधारणा होण्याची आवश्यकता आहे त्याबाबतची देखील माहिती मिळते. बघा, अंगणवाडीलाच या ठिकाणी जोडून असणारा अतिशय महत्त्वाचा घटक म्हणजे ICDS. या ICDSच्या ज्या सेवा आहेत त्या सेवामध्ये सुधारणा होण्याची आवश्यकता आहे त्याबद्दलची माहिती देखील या रजिस्टर्स आणि रेकॉर्डमुळे समजतो किंवा मिळतो. महिला व बालकांच्या आरोग्य व पोषण विषयक दर्शकांशी संबंधित माहितीपर्यंत पोहोचवता येतो. पर्यवेक्षण व प्रशिक्षण या कामासाठी याचा देखील उपयोग होतो आणि अंगणवाडीचे संपूर्ण कामकाजांचे तथा अडचणीचे चित्र या ठिकाणी तयार होते आणि अंगणवाडी कार्यकर्तीच्या कामकाजाचे मूल्यांकन या ठिकाणी करता येते. बघा, सनियंत्रण व मूल्यमापन यासाठी सर्व आकडेवारी यावरून उपलब्ध होते. यावरून कोणत्या बाबीकडे विशेष लक्ष देण्याची गरज आहे हे या ठिकाणी शोधता येते. बघा, रजिस्टर्स जे काही तुम्हाला परीक्षेमध्ये विचारतात त्यामुळे बारकाईने आपण अभ्यास करणार आहोत. बघा, कोणतेही या ठिकाणी व्हिडिओ नाहीत जेणेकरून अंगणवाडी केंद्रात ठेवायचे विविध रजिस्टर्स किंवा रेकॉर्ड कोणकोणते आहेत ते या ठिकाणी आपण पाहत आहोत. बघा, अंगणवाडी सर्वेक्षण रजिस्टर, या रजिस्टरमध्ये अंगणवाडी क्षेत्रातील सर्व कुटुंबाची माहिती, एकूण लोकसंख्या, 0 ते 6 वर्षाची बालके, कुटुंबाचे उत्पन्न, जात, धर्म इत्यादी या ठिकाणी माहिती भरावी लागते.
आणि दरवर्षी सविस्तर सर्वेक्षण करून ही माहिती अद्ययावत करावी लागते. तसेच जन्म मृत्यूंची आकडेवारी विचारात घेऊन एकूण लोकसंख्येची आकडेवारी जी आहे ती आकडेवारी मासिक प्रगती अहवालात या ठिकाणी समाविष्ट करावी लागते. हा झाला पहिला अंगणवाडी सर्वेक्षण रजिस्टर, तुम्ही देखील नोंद करून घेऊ शकता. दुसरं जे रजिस्टर आहे अतिशय महत्त्वाचं ते म्हणजे गर्भवती महिला सेवा सनियंत्रण व बालमृत्यू वैयक्तिक पार्श्वभूमी रजिस्टर. या अंगणवाडी क्षेत्रातील गरोदर महिलांची नोंद या रजिस्टरमध्ये घ्यावी लागते. यासाठी गृहभेटीच्या माध्यमातून अशा महिलांचा शोध घ्यावा लागतो आणि गरोदरपणा निर्धारित झाल्याबरोबर तात्काळ अशा महिलांची नोंद या रजिस्टरमध्ये घ्यावी लागते. गरोदरपणाच्या पहिल्या 3 महिन्याच्या काळात ही नोंद घेऊन त्यांना आहार व आरोग्यविषयक सर्व सेवा पुरवावयाच्या असून या काळात घ्यावयाच्या काळजीबाबत या ठिकाणी योग्य सल्ला देऊन मार्गदर्शन या ठिकाणी करावयाचे आहे. आणि याबाबतच्या सर्व ज्या नोंदी आहेत, उदाहरणार्थ पुरविलेल्या सेवा, वजन घेणे, आहार, लसीकरण, आरोग्य तपासणी, दिलेली औषधे, बाळंतपणाची संभाव्य तारीख इत्यादी माहितीच्या ज्या नोंदी आहेत या रजिस्टरमध्ये म्हणजे गर्भवती महिला सेवा सनियंत्रण व बालमृत्यू वैयक्तिक पार्श्वभूमी रजिस्टर या रजिस्टरमध्ये वेळच्या वेळी या ठिकाणी घ्यावयाच्या आहेत. आणि त्याचप्रमाणे अंगणवाडी केंद्राचे क्षेत्रात एखादे मूल मृत्यू पावल्यास त्याची संपूर्ण पार्श्वभूमी जन्मापूर्वीपासून मृत्यूपर्यंतच्या या कालावधीत पुरवलेल्या सेवांची माहिती याची देखील या ठिकाणी नोंद करावी लागते. त्यामुळे इतर मुलांच्या बाबतीत भविष्यात काही गोष्टींची दक्षता घेण्यासाठी याचा देखील म्हणजे या रजिस्टरचा देखील उपयोग होतो. तिसरं रजिस्टर आहे जन्म मृत्यू रजिस्टर. बघा, या रजिस्टरमध्ये अंगणवाडी क्षेत्रातील झालेले जन्म, बाळंतपण कोठे झाले, जन्माच्या वेळचे वजन, स्तनपान तात्काळ सुरू केले इत्यादी माहिती नोंदवावी लागते. आणि त्याचप्रमाणे 0 ते 6 वर्ष वयोगटातील एखाद्या बालकाचा मृत्यू झाल्यास त्याचीही नोंद या सविस्तर कारणांसह या रजिस्टरमध्ये या ठिकाणी करावे लागते. एखादा उपजत मृत्यू म्हणजे मृत मुलं जन्माला येणे अथवा माता मृत्यू झाल्यास त्याचीही नोंद या रजिस्टरमध्ये या ठिकाणी घ्यावी लागते. चौथं जे रजिस्टर आहे अतिशय महत्त्वाचा, औषधी साठा रजिस्टर. या रजिस्टरमध्ये ICDSकडून तसेच आरोग्य विभागाकडून प्राप्त झालेल्या सर्व औषधांची सविस्तर नोंद या ठिकाणी घ्यावी लागते आणि प्रत्येक औषधीची कालबाह्य होणारी तारीख या ठिकाणी नमूद करावी लागते, ज्यामुळे कालबाह्य म्हणजे एक्सपायरी होणारी औषधी लाभार्थ्यांना न देता तो नष्ट करणे या ठिकाणी सोपे जाईल. आणि त्याचप्रमाणे वाटप करण्यात आलेल्या औषधाचीही सविस्तर नोंद यामध्ये घ्यावी लागते. पाचवं रजिस्टर आहे ग्रेडेशन रजिस्टर. या अंगणवाडी क्षेत्रातील 0 ते 6 वर्ष वयोगटातील सर्व बालकांची प्रत्येक महिन्याला वजने घेऊन वजन घेतल्याची तारीख, बालकांचा जन्म दिनांक व आडून आतले आतले वजन याची नोंद घ्यावी लागते. प्रत्येक महिन्यात वजने घेण्यासाठी दिवस देखील निश्चित करावे लागतात. 0 ते 3 वर्ष वयोगटातील अंगणवाडीत न येणाऱ्या बालकांची वजने घेण्याकडे या ठिकाणी विशेष लक्ष द्यावे लागते, कारण ही मुले वजने घेण्यापासून सुटतात. वजनाच्या नोंदी घेतल्यानंतर वयानुसार वजन तपासून त्यावरून त्या बालकाच्या पोषणाची म्हणजे वाढीची श्रेणी ठरते. अतितीव्र कुपोषित बालकांना नियमित आहाराशिवाय अतिरिक्त आहार द्यावा लागतो. तसेच मुलांची योग्य वाढ होत आहे किंवा नाही याचा देखील बोध होण्यासाठी प्रत्येक महिन्याला वजन घेऊन त्याची नोंद या रजिस्टरमध्ये करणे अत्यंत आवश्यक आहे. बघा, 1 ते 5 महिन्याच्या 1 ते 5 तारखेमध्येच या ठिकाणी वजन उंची घेतला जातो. जे अंगणवाडी सेविका आहेत त्यांना लगेच समजलं असेल. त्यानंतर आहे रजिस्टर 6वा लसीकरण रजिस्टर. या रजिस्टरमध्ये आरोग्य विभागाकडून बालके व गरोदर महिला यांना दिलेल्या सर्व लसींची तसेच 0 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांना दिलेल्या जीवनसत्व अ च्या डोसेसची संपूर्ण माहिती या ठिकाणी नोंदवावी लागते. लसीकरणासाठी महिन्यातील एक दिवस निश्चित केलेला असतो आणि त्या दिवशी लसीकरणासाठी पात्र सर्व बालकांना व गरोदर महिलांना अंगणवाडी केंद्रात जमा करण्याचे काम हे अंगणवाडी कार्यकर्तीला करावे लागते. लसीकरणाचे दिवशीच ज्या लाभार्थ्यांना लस अथवा डोस दिले त्यांचे नावासमोर त्याबाबतची नोंद होणे आवश्यक असते. आणि नवीन जन्मलेले बाळ झिरो पोलिओ, BCG इत्यादी सारखी लस या ठिकाणी मिळण्यापासून वंचित राहणार नाही याची या ठिकाणी विशेष दखल घ्यावी लागते. बघा, या सर्व माहितीमध्ये तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह देखील प्रश्न या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला काढता येतो. बघा, नवीन जन्मलेल्या बाळाला कोणत्या या ठिकाणी लस दिला जातो तो देखील तुम्हाला या ठिकाणी प्रश्न तयार होतो. बघा, अतिशय सूक्ष्म पद्धतीने हा व्हिडिओ पहा. त्यानंतर रजिस्टर 7वा आहे आरोग्य तपासणी रजिस्टर. या अंगणवाडी केंद्रातील बालकांची तसेच गरोदर महिलांची आरोग्य तपासणी प्रत्येक महिन्याला होत असते आणि याची नोंद यामध्ये घ्यावी लागते. या तपासणीत आजारी, गंभीर आजारी आढळून आलेल्या लाभार्थींची विशेष काळजी या ठिकाणी घ्यावी लागते आणि आवश्यकता भासल्यास त्यांना इतर दवाखान्यात संदर्भ सेवेअंतर्गत पाठवावे लागते आणि आरोग्य तपासणीच्या नोंदी करून याचा पाठपुरावा करणे शक्य होते. 8वं रजिस्टर आहे आहार वाटप व उपस्थिती रजिस्टर. या रजिस्टरमध्ये ज्यांना आहार द्यावयाचा आहे अशा सर्व 6 महिने ते 6 वर्ष वयोगटातील बालके, गरोदर महिला, स्तनदा माता, किशोरवयीन मुले यांना आधार दिला जातो व आहार दिला जातो आणि तसेच अतितीव्र कुपोषित बालकांना अतिरिक्त आहार दिला जातो, त्याची देखील नोंद या ठिकाणी घ्यावी लागते. आणि त्याचप्रमाणे या अंगणवाडी केंद्रात पूर्वशालेय शिक्षणासाठी उपस्थितीची नोंदणी यामध्येच करावी लागते आणि प्रत्येक दिवशीचा आहाराचा प्रकार व आहार वाटपाची नोंद हे दररोज नियमितपणे घ्यावी लागते. मासिक प्रगती अहवाल हे भरतेवेळी या रजिस्टरमधील माहितीचा गोशारा गोषवारा तयार करून माहिती या ठिकाणी द्यावी लागते. हे अंगणवाडी सेविकांना चांगलंच माहीत असेल. त्यानंतर नववं जे रजिस्टर आहे ते रजिस्टर बघा, आरोग्य व पोषण आहार शिक्षण रजिस्टर, ज्याला आपण NHED म्हणतो. या ICDSच्या इतर सेवांपैकी ही एक सेवा आहे. या सेवेअंतर्गत आहार व आरोग्य शिक्षणाचे विविध कार्यक्रम या ठिकाणी घेतले जातात. बघा, तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न असेही विचारतात, NHED म्हणजे काय? तर बघा, आरोग्य पोषण आहार शिक्षण रजिस्टर. तर बघा, स्तनपानाचे महत्त्व, पोषक आहाराविषयीची कार्यक्रम, यासाठी घेतलेले कार्यक्रम इत्यादी माहितीची नोंद या रजिस्टरमध्ये या ठिकाणी घ्यावी लागते. दहावं रजिस्टर आहे गृहभेट नोंदवही. अंगणवाडी कार्यकर्तीला गरोदर महिला, कुपोषित बालके, स्तनदा माता, दुर्धर आजारी बालके आणि अंगणवाडीत सतत गैरहजर राहणारी बालके यांचे घरी वेळोवेळी नियमितपणे या ठिकाणी भेट द्यावी लागते आणि या भेटीच्या माध्यमातून त्यांना या योजनेचा या ठिकाणी एकूणच या ठिकाणी लाभ घेण्यासाठी तसेच या ठिकाणी तुम्ही पाहू शकता प्रवृत्त करावे लागते आणि लसीकरणासाठी व आरोग्य तपासणीसाठी अंगणवाडी केंद्रात येण्याबाबत मार्गदर्शन करावे लागते. अशा सर्व प्रकारच्या गृहभेटीची नोंद या रजिस्टरमध्ये या ठिकाणी करावी लागते. आणि बऱ्याच वेळा ही गुंतागुंतीची प्रकरणात आरोग्य सेविकेसोबतही कार्यकर्तीला गृहभेटी द्याव्या लागतात. या सर्व नोंदी या रजिस्टरमध्ये या ठिकाणी घ्याव्या लागतात. त्यानंतर रजिस्टर 11वा आहे महिला मंडळ बैठक रजिस्टर. प्रत्येक महिन्याला महिला मंडळाची बैठक देखील घ्यावी लागते आणि या बैठकीत अंगणवाडीच्या कामकाजाबाबत चर्चा होतो. या सर्व बाबींची नोंद या रजिस्टरमध्ये घ्यावी लागते. आणि 12वं रजिस्टर आहे बघा किशोरी शक्ती योजना रजिस्टर. बघा किती रजिस्टर आहेत, नोंद करून घ्या. अंगणवाडी क्षेत्रातील 11 ते 18 वर्ष वयोगटातील किशोरी मुलींची नोंद या रजिस्टरमध्ये या ठिकाणी घ्यावी लागते आणि या मुलींना पुरवलेल्या सेवा, रक्त तपासणी, लोहयुक्त गोळ्या, घेतलेले वजन आणि प्रशिक्षण इत्यादी बाबतच्या नोंदी या रजिस्टरमध्ये या ठिकाणी घ्याव्या लागतात. 13वं रजिस्टर आहे बघा साधन सामग्री म्हणजे साठा नोंदवही. या अंगणवाडी केंद्रांकरिता वेळोवेळी प्राप्त होणारे जड वस्तू संग्रह साहित्यांची नोंद या रजिस्टरमध्ये घ्यावी लागते. उदाहरणार्थ कपाट, भांडी, वजन काटा, रॅक, सतरंजी इत्यादी. त्यानंतर रजिस्टर नंबर 14 वृद्धिपत्रक रजिस्टर. जागतिक आरोग्य संघटनेकडून बालकांच्या वाढीचे नवीन निकष ठरवण्यात आले आहेत. या निकषाप्रमाणे मुलांकरिता आणि मुलींकरिता जे वाढीचे निकष आहेत ते वेगवेगळे आहेत. या नवीन निकषाप्रमाणे साधारणतः सौम्य, तीव्र कुपोषित व अतितीव्र कुपोषित अशा 3 श्रेणी निश्चित केलेल्या आहेत.
आणि त्याप्रमाणे रंगीत ग्रोथ चार्ट या ठिकाणी तयार करण्यात आले आहे. यासाठी 0 ते 5 वर्ष वयोगटातील मुलांसाठी स्वतंत्र व मुलींसाठी स्वतंत्र अशी 2 वृद्धिपत्रके असून 5 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांसाठी एक स्वतंत्र या ठिकाणी वृद्धिपत्रक असून यामध्ये रजिस्टरचा अर्धा भाग हे मुलांसाठी व अर्धा भाग मुलींसाठी ठेवण्यात आला आहे. आणि आलेखाच्या एका बाजूवर वय आणि दुसऱ्या बाजूला वजन देखील दर्शवण्यात आले असून प्रत्यक्ष वजन घेतल्यानंतर वयाची बाजू व वजनाची बाजू यावरील कॉमन बिंदूवर निशाण करावे आणि चौकोनाच्या मध्यभागी बिंदू न लावता रेषेवर प्रत्यक्ष जेथे छेद होतो तेथे बिंदू लावावा. अशा प्रकारे प्रत्येक वेळी वजन घेतल्यानंतर अशी नोंद करावी. असे बिंदू हे एकमेकाशी छेदल्यानंतर एक वक्र या ठिकाणी तयार होतो आणि यावरून बालकाची वाढ ही योग्य प्रकारे होत आहे किंवा नाही याचा देखील या ठिकाणी बोध होतो. आणि या आलेखातील लाल रंगाचे पट्ट्यात बिंदू असल्यास गंभीर कुपोषित, पिवळ्या रंगाचे पट्ट्यात बिंदू असल्यास किंवा आल्यास मध्यम कुपोषित व हिरव्या रंगाच्या पट्ट्यात आल्यास साधारण श्रेणीत बाळ असल्याचे समजावे. त्यानंतर आहे बघा, एकूणच 14 रजिस्टर आहेत. त्यानंतर संदर्भ सेवा पावती पुस्तिका, माता बाल संरक्षण कार्ड आहे. त्यानंतर मासिक प्रगती अहवाल देखील आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने आपण जे माहिती पाहिलेलं आहोत एकूणच 14. आणि त्यानंतर संदर्भ सेवा पावती पुस्तकामध्ये काय माहिती असते बघा. या पावती पुस्तिकेत प्रत्येक पृष्ठावर 3 भाग आहेत. आजारी मुलाला अथवा गरोदर किंवा इतर महिलांना ज्यावेळी संदर्भ सेवेअंतर्गत हे उपचारासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालय किंवा जिल्हा सरकारी दवाखान्यात पाठवावे लागते, त्यावेळी या पावतीवरील तीनही भागात सविस्तर माहिती भरून पावतीचा एक भाग लाभार्थ्यांसाठी, दुसरा भाग दवाखान्यासाठी फाडून द्यावयाचा असतो. तसेच एक भाग पहिला त्या पुस्तिकेलाच ठेवायचा असतो. बघा, हे झालं संदर्भ सेवा पुस्तिका. बघा, एकूणच अशा पद्धतीने हे जे 14 रजिस्टर आहेत ते अतिशय महत्त्वाचे रजिस्टर आहेत. तुम्ही देखील परीक्षेला सामोरे जात आहात, त्यामुळे तुम्हाला देखील या सर्व प्रश्नांची व या सर्व माहितीचं या ठिकाणी तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. एकूणच अशा पद्धतीने अंगणवाडी केंद्रात ठेवायचे विविध रजिस्टर्स व रेकॉर्ड कोणकोणते याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमचे अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.